काय करतो तू? काय करतो?
हं?
काय करतो? असं नाही करायचं. बापरे.
कपे.
ए ए, अभ्यास कोण असतो? बाप्पा असतो ना?
बाप्पा नाही जाती.
अभ्यास म्हणजे बाप्पा असतो. कोण असतो?
बाप्पा नाही.
सॉरी बोल लवकर, नाही तर बाप्पा कान कापेल. लवकर सॉरी बोल.
मोठा नाही.
सॉरी बोल लवकर, बाप्पा कान कापेल नाही तर.
मोठे मोठे.
ए बाप्पा, ह्याचा कान काप, कान काप ह्याचा. लवकर लवकर सॉरी बोल, सॉरी बोल.
गुड.
ठेव ठेव, सॉरी बोल.
मला.
मग पहिला सॉरी बोल बाप्पाला.
चाई.
असं नाही, सरळ सॉरी बोल दोन्ही हाताने. हा, पाया पड बाप्पाच्या.
सॉरी.
सरळ सरळ पाया पड, सरळ पाया पडायचं. मग बाप्पा कान कापेल. सरळ पाया पड.
काय?
सरळ पाया पड.
मग ते करतो.
पाया पड सरळ. डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक. हा, नमस्कार कर, नमस्कार कर. बोल सॉरी, सॉरी बोल. असं परत असं करणार नाही.
सॉरी. मी करून नाही नाही.